नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण आठवीची पायाभूत चाचणी क्रमांक 1ची प्रश्नपत्रिका मराठी, गणित, इंग्रजी आणि सेमीच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्स या चारही प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या चाचणी परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
इयत्ता आठवी मराठी घटक चाचणी परीक्षा 2025. प्रश्न पहिला, योग्य जोड्या लावा. 1. भारत देश महान. उत्तर आहे ब. माधव विचारे. लेखक चे जोड्या लावायच्या आहेत. लाखाच्या कोटीच्या गप्पा क. वसंत जोशी. नव्या युगाचे गाणे अ. वि. भा. नेमाडे. त्यानंतर ब भाग, पुढील विचार कोणाचे आहेत ते लिहा. विचार आहे पहिला, भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक. व्यक्ती आहे हा विचार मांडणारी पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचं, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. उत्तर आहे महात्मा गांधी. दुसरं, कारणे लिहा. काका पुतण्यांच्या बॅगा चोरीला गेल्या. त्यानंतर दुसरं आहे, कोट्यावधी रुपये बॅगात असतानाही काका पुतण्या निर्धास्तपणे झोपी गेले. प्रश्न तिसरा, आकृत्या पूर्ण करा. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, 4 सूट व इतर कपडे घेतले, घड्याळ वापरण्यासाठी काढले. ब भाग, पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. तुला अभ्यासाला निवांत जागा हवी, विधानार्थी वाक्य. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये, आज्ञार्थी वाक्य. पुढील शब्दांचे सामान्य रूप लिहा. विज्ञानाचा विज्ञाना, मार्गावरती मार्गा. ड भाग, चिन्हांची नावे लिहा. 2 गुणांसाठी. उद्गारवाचक चिन्ह पहिलं, दुसरं एकेरी अवतरण चिन्ह, तिसरं अर्धविराम आणि चौथं आहे संयोग चिन्ह. ही झाली मराठीची प्रश्नपत्रिका. तर पुढचा विषय आहे इंग्लिश पायाभूत चाचणी.
1, complete the answer. 4 गुणांसाठी रिकाम्या जागा दिल्या आहेत बघा, योग्य पर्याय दिलेले आहेत ते आपण या पद्धतीने लिहायचे. पहिल्याचं किंग, दुसरं कॅट, तिसरं प्राईड आणि चौथं हँग्री. त्यानंतर बी भाग बघा, 4 गुणांसाठी ॲग्री डिसॲग्री ओळखायचं आहे. पहिले डिसॲग्री, दुसरं ॲग्री, तिसरं डिसॲग्री आणि चौथं डिसॲग्री. त्यानंतर प्रश्न दुसरा 4 गुणांसाठी चुकीबरोबर ते ओळखायचे. पहिलं ट्रू, दुसरं फाल्स, तिसरं फाल्स आणि चौथं ट्रू. त्यानंतर rhyming words, add a question tag. आहे गणित. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा. जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना दोन भिन्न बिंदूत छेदत असेल तर त्या रेषेला छेदिका म्हणतात. त्यानंतर त्रिकोणाचा शिरोबिंदू व समोरील बाजूचा मध्यबिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास त्रिकोणाची मध्यगा म्हणतात. 3 गुणांसाठी जोड्या लावायच्या आहेत. लंबदुभाजक क परिमध्य, कोनदुभाजक ब अंतर्मध्य आणि मध्यगा अ मध्यगा संपात. प्रश्न दुसरा, परिमेय संख्या दशांश रूपात लिहा 3 गुणांसाठी. बघा ते संख्या. प्रश्न तिसरा, घनमूळ काढा. त्यानंतर ब भाग, योग्य पर्याय निवडा. त्यानंतर math unit test, question 1, filling the blank. B भाग, मॅच the pair, या पद्धतीने सोडवायचं आहे. Question number 2, Question number 3, बी भाग या पद्धतीने सोडवा. अशा प्रकारे आज आपण घटक चाचणी परीक्षेच्या मराठी, इंग्रजी आणि गणित आणि मॅथ्स हे 4 प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.